नमस्कार मित्रांनो, पारू दोन ऑक्टोबर प्रोमोमध्ये दिशाने धमकी दिल्यामुळे प्रीतमसमोर काहीही पर्याय राहत नाही. तो आता हळदीचे कपडे घालतो आणि खाली जातो. त्याला बघून सगळ्यांना आनंद होतो. दिशा म्हणते, माय प्रीत बेबी. आईला म्हणते, प्रीतम ये इथे बस. प्रीतमकडं बघून आदित्य आणि पारूला खूप वाईट वाटत असतं. आदित्य मनात म्हणतो, काय करू मी आता, बिचारा प्रीतम त्याच्या मनाविरुद्ध लग्न करतोय. गुरुजी म्हणतात, आधी वराला हळद लागेल. आता आईला प्रीतमला आनंदाने हळद लावत असते, पण तेवढ्यात दिशाला फोन येतो आणि ती गायब होते. मीर तिची बाहेर वाट बघत असतो. ती गेल्यानंतर म्हणते, मिहीर तू डोक्यावर पडलास का? अरे आत माझी हळद चालू आहे, तू मला बाहेर काय बोलवतोस? मीर म्हणतो, वा सगळं केलं मी आणि घर बसल्या मिळतंय कुणाला तुला? तुझी आज हळद, उद्या लग्न, मग काय तू होणार किर्लोस्कर एम्पायरची मालकीन. मग काय तुझ्याकडे बघायची कुणाची हिंमतही होणार नाही. म्हणजे माझ्याकडे फक्त आज रात्र आहे. दिशा घाबरून म्हणते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? मीर म्हणतो, तेच आत्तापर्यंत म्हणत आलो, तू माझी कधी होणार आहेस? आणि काही झालं ना दिशा, आज तू माझी झालीच पाहिजे. आता घाबरून दिशा इकडे तिकडे बघायला लागते. तो म्हणतो, दिशा घाबरू नको. तिला हळद लावत म्हणतो, अरे यार तसं पण मी तुला फक्त हळद लावायला आलो होतो. त्यांनी लावलेली गालाची हळद दिशा पटकन पुसते, पण तेवढ्यात मिहीर तिला मिठी मारतो. ती त्याला जोरात ढकलत म्हणते, मिहीर don't do this. जोरात ढकलत म्हणते, गेट लॉस्ट. ती आता गाल पुसत पळत येते, पण समोर बघते तर पारू उभी असते. ती पहिले तर जाम घाबरते, पण नंतर म्हणते, तू इथे काय करतेस? माझा पाठलाग करते? माझ्यावर वश ठेवते? तुझी हिंमत कशी झाली? एक भिकारडी नोकर तू, स्वतःची लायकी विसरली की काय? पारू म्हणते, दिशा मॅडम माझी लायकी राहू द्या, पण आता तुम्ही स्वतःची लायकी बघा आणि तुमचं हे कारस्थान दिव्याला कळायलाच हवं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.